dhule शहरातील police कवायत मैदानावर अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जागतिक योग दिनानिमित्ताने dhule जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारात योग सत्रात योगाभ्यास. जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थिनींनी गिरविले योगासनांचे धडे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी शिवसेना मनसे पदाधिकाऱ्यांचं एकविरा देवीला साकडे. आणि वडजाई रोड अंडरपासच्या दुरावस्थेकडे समाजवादी पार्टीने वेधलं सद्भाव टोल प्लाझाचं लक्ष.
दक्ष police टाइम्स व मीडिया ग्रुप लवकरच आपल्या सेवेत. भगवान महावीर स्वामीजी, स्वर्गीय परमपूज्य श्री चारुशिलाजी मसा, परमपूज्य श्री भव्य साधनाजी मसा, तसेच मातोश्री कमलाबाई हरकचंद टाटिया आणि स्वर्गीय हरकचंदजी हिरालालजी टाटिया यांच्या कृपेने व आशीर्वादाने आदरणीय नातेवाईक व मित्रपरिवार आपणास कळविण्यास आनंद होतो की दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण पूजा दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सायंकाळी साडेसहा ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण गाळा नंबर एक दोन तीन, Suyash apartment, Tidke colony, Sibal furniture जवळ, नाशिक दोन इथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आपण सहपरिवार यावे ही आग्रहाची विनंती. प्रेरणास्थान श्री विजय टाटिया, संस्थापक दक्ष police टाइम्स व दक्ष police news, माजी सरपंच खलाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule. मंडळी, आपणास फोन, व्हॉट्सॲप व एस एम एसद्वारे आमंत्रण दिले आहे. वेळेअभावी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, समक्ष भेट होणे शक्य नसल्याने हेच निमंत्रण आपण स्वीकारून सत्यनारायण महापूजा प्रसंगी यावे ही विनंती. उत्तर महाराष्ट्रातील मध्यस्थानी तीन हजार स्क्वेअर फूट जागेत असलेला news चॅनलचा पहिला स्टुडिओ नाशिक शहरात. निशुल्क सडेतोड व निपक्षपाती मुलाखतींसाठी प्राधान्य. आमच्याकडे डोंगरी भागातील उत्कृष्ट व गुणकारी आयुर्वेदिक औषधं मिळतील. मेहक मसाला चहा पावडर होलसेल व रिटेल दरात उपलब्ध. या कार्यक्रमासाठी स्वागत उत्सुक आहेत कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट भूषण टाटिया, तसेच ॲडव्होकेट भाग्यश्री टाटिया मोथा, श्री तुषार डी बाफना, संपादक दैनिक रयतेचा आवाज, श्री मनोज टाटिया, संपादक दैनिक नाशिक विकास, श्री किरण सावंत, मुख्य संपादक दक्ष police टाइम्स.
श्री मयूर टाटिया व्यवस्थापक. तेव्हा आपण सर्वांनी दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण महापूजाचा हा प्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती, आग्रहाचे आमंत्रण. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय dhule व आंतरराष्ट्रीय योग दिवस संयोजन समिती तसेच जिल्ह्यातील विविध संस्थांच्या संयुक्त विद्यमाने police कवायत मैदानावर अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र modi यांनी अकरा डिसेंबर दोन हजार चौदाच्या राष्ट्रीय महासभेत दिनांक एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून दरवर्षी साजरा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने दरवर्षी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिनानिमित्त dhule जिल्ह्यात police कवायत मैदानावर सकाळी आंतरराष्ट्रीय योग दिन मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, महापालिका अप्पर आयुक्त करुणा डहाळे, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, आंतरराष्ट्रीय योग दिन संयोजन समितीचे ओम खंडेलवाल, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, एन सी सीचे कर्नल एस के गुप्ता, ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या गीता दिदी, राजेश वाणी, अध्यक्ष भारत विकास परिषद सुधाकर बेंद्रे, गायत्री परिवार यांच्यासह विविध संस्थांचे मान्यवर, लोकप्रतिनिधी, योग अभ्यासक, योगाचार्य, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, शासकीय अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आमदार अग्रवाल यांनी सर्व उपस्थितांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितलं की, शारीरिक आणि मानसिक विकासासाठी योग आणि योगाशी निगडीत आसनांचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने आजपासून दररोज शारीरिक व्यायाम व योगा करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन त्यांनी धुळेकरांना केलं. यावेळी आंतरराष्ट्रीय योग दिन संयोजन समितीचे ओम खंडेलवाल यांनीही मार्गदर्शन केलं. यानंतर प्रशिक्षित योगा मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपस्थितांनी ओंकार व प्रार्थना, पूरक हालचाली, खांद्यांची हालचाल, कमरेच्या हालचाली, पायाच्या हालचाली, योगासने यात ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, बैठकी स्थितीतील आसने यात भद्रासन, बद्धकोनासन, बटरफ्लाय, वज्रासन, उत्तान मंडूकासन, वक्रासन, पोटावर झोपून करावयाची आसने यात भुजंगासन, शलभासन, मकरासन, पाठीवर झोपून करावयाची आसने यात सेतुबंधासन, उत्तानपादासन, पवनमुक्तासन, शवासन, कपालभाती प्राणायामात नाडीशोधन प्राणायाम, शीतली प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, ध्यान व ओंकार व समापन याप्रमाणे सर्व उपस्थितांनी योगासने आणि प्राणायाम केले. या आंतरराष्ट्रीय योग दिनात शहरातील विविध शाळांचे विद्यार्थी, योग साधक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो का आजपासून प्रत्येक धुळेकर हा योग दिन साजरा करून आणि आजपासून ही सवय लावून यंग dhule असं आपण येणाऱ्या भविष्यात धुळ्याला नाव देऊ. सर्व उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर, सर्वांचं नाव घेत नाही, ऊन डोक्यावर येते आणि लहान लहान मुलंही या ठिकाणी योगासाठी आलेले आहेत, म्हणून सर्वांना या योग दिवसाच्या पुनश्च लाख लाख शुभेच्छा देतो. आयोजक जेवढेही या योग दिवसाचे आयोजक आहेत यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. सलग अकरावं वर्ष त्यांचं योग दिवसाचं आयोजन ते या ठिकाणी करत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच वर्षातनं तीनदा त्यांनी योग दिवस साजरा करावा आणि या dhule शहराला यंग धुळं अशी उपमा मिळावी अशीच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार, परत योग दिवसाच्या शुभेच्छा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जागतिक योग दिनानिमित्त dhule जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारात आयोजित कार्यक्रमात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांनी सर्वांना निरोगी जीवनासाठी योगाभ्यास करण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना न्यायाधीश माधुरी आनंद यांनी सध्याच्या धकाधकीच्या जीवनात योगाचं महत्त्व अधोरेखित केलं. प्राचीन काळापासून योगाचं महत्त्व अबाधित असून न्यायालयीन कामकाज हे कर्मचारी, प्रशासन आणि संबंधित सर्वांसाठीच तणावपूर्ण असतं. अशा परिस्थितीत रोजच्या जीवनात योगाचा नियमित अंगीकार केल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्यात निश्चितपणे सकारात्मकता येते, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या योग शिबिरात dhule जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष मधुकर भिसे, dhule जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण कुलकर्णी तसेच न्यायाधीश, वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी आणि अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. योगगुरू राजू सोनवणे व प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपस्थितांनी ओंकार व प्रार्थना, व्यायाम, योगासने यात ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, बैठक स्थितीतील आसने यात भद्रासन, बद्धकोनासन, बटरफ्लाय, वज्रासन, उत्तान मंडूकासन, वज्रासन, भुजंगासन, शलभासन, मकरासन, सेतुबंधासन, उत्तानपादासन, पवनमुक्तासन, शवासन, कपालभाती प्राणायामात नाडीशोधन प्राणायाम, शीतली प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, ध्यान व ओंकार योगासने आणि प्राणायाम केलेत. याशिवाय dhule जिल्ह्यात विविध ठिकाणी जागतिक योग दिनाच्या निमित्तानं योगासन सत्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे हा जागतिक योग दिन dhule जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात साजरा झाला.
सर्वांना नमस्कार. आज एकवीस जून योगा डे आणि आज आपल्या dhule जिल्हा अ, न्यायालयामध्ये सर्वांच्या सन् अ, अनुपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहकार्याने आज आपण योगाभ्यास केलेला आहे. तो एक तास केलेला आहे आणि मी असे सर्वांना आवाहन करते की निरोगी निरामय जीवन जगण्याकरिता सर्वांनी दररोज योगाभ्यास करावा, जेणेकरून की आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करता येईल. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय dhule येथे दिनांक एकवीस जून रोजी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. विद्यालयाच्या प्राचार्या सौ अपर्णा विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या इयत्ता पाचवी ते बारावीच्या वर्गातील विद्यार्थिनींनी विविध योगासने सादर करून खऱ्या अर्थाने योग दिन साजरा केला. त्यांना यासाठी विद्यालयाच्या उपक्रमशील योग शिक्षिका सौ मनीषा कमलेश पाटील यांचं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण लाभलं. विविध योगासने करून विद्यार्थिनींनी सर्वांना प्रभावित केलं. यावेळी प्राचार्या सौ अपर्णा पाटील यांनी योगा ही भारताची जगाला देण असून मानसिक व शारीरिक सुदृढतेसाठी नियमित योगासने केली पाहिजेत असं आवाहन केलं. विद्यार्थिनींनी अभ्यासात एकाग्रता येण्यासाठी नियमित प्राणायाम व तत्सम योगासने करून आपल्या अध्ययन प्रगतीचा आलेख उंचावावा, त्याकरिता योग शिक्षिका सौ मनीषा पाटील मदतीला आहेतच. तसेच आयुष मंत्रालय भारत सरकारने दोन हजार पंचवीसच्या योग दिनाची एक देश एक आरोग्य ही थीम जाहीर केली आहे. योगामुळे आपल्या शरीराला ऊर्जेचा स्रोत उपलब्ध होत असतो, तन मन प्रसन्न राहते, या शब्दात त्यांनी मनोगत व्यक्त केलं. विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका एस व्ही अडोकमोल, पर्यवेक्षक प्रदीप एन देवरे तथा सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू भगिनींची उपस्थिती व सहकार्य लाभलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिवसेना व मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख udhhav_thakrey व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे या दोघा भावांनी एकत्र यावं याकरिता आई एकविरा देवीला साकडे घालत सामूहिक आरती करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, पंकज गोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर अध्यक्ष बंटी सोनवणे, अजित राजपूत, प्राची कुलकर्णी, संतोष मिस्त्री, शिवसेनेच्या संगीता जोशी, जयश्री चौधरी, सुभाष जगताप, मुन्ना पठाण, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, महादू गवळी, सुनील चौधरी, पिनू सूर्यवंशी, संदीप चौधरी, पंकज भारस्कर, दिनेश पाटील, अजय चौधरी, सागर निकम, सागर साळवे, विष्णू जावडेकर, डॉक्टर अनिल पाटील, अनिल शिरसाट, डॉक्टर सोमनाथ चौधरी, सचिन रुनवाल, सूरज भावसार, निलेश चौधरी, स्वप्नील सोनवणे, गोकुळ बडगुजर, मनसेचे सुभाष मोरे, मयूर सोनार, दिनेश कोळी, चेतन तुपे, हेमंत सोंजे, सुमित पाटील, प्रणव वाघ, भूषण वाडेकर, चारुदत्त वाघ, वेदांत बोरसे, शिरीष लष्कर, स्वराज लष्कर, शरद लष्कर, अविनाश पवार, करण लष्कर, बबलू लष्कर, धीरज उसळकर, भैया लष्कर, अविनाश उसळकर, शिवसेनेचे वैभव पाटील, जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे, आशुतोष कोळी, जितेंद्र बैसाने, श्याम दादाभाई, दीपक बच्छाव, उज्ज्वला दादाभाई, निलेश गुरव, विजय गुरु, विठ्ठल मराठे, दिग्विजय शिंदे, दादू पाटील उपस्थित होते. शिवसैनिक व मनसैनिक या कार्यक्रमाला एकत्र आल्याने संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण घोषणाबाजी करीत निर्माण झालं होतं.
खानदेशची एकविरा माता ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी आई एकविराच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे, ही सर्व कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. भ्रष्टाचाराच्या पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लचका तोडू इच्छितात, तर त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आले पाहिजे. ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, ती लवकर पूर्ण हो असं आई एकविरा चरणी आम्ही विनंती केली.
प्रकारे महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य उद्धव साहेब हे ठाकरे बंधू दोघं एकत्र यावे यासाठी खास करून संजय राऊत साहेब जे प्रयत्न करत आहे महाराष्ट्रात, त्याच प्रकारे धुळ्यामध्ये आज अतुल भाऊंनी प्रयत्न केलेला आहे आणि आम आम्हाला या ठिकाणी सोबत आरतीला बोलवलं आणि अतुल भाऊंनी मला सांगितलं की बाबा तुम्ही या सगळे मनसेचे पदाधिकारी या, आपण आपली खानदेशची कुलस्वामिनी आईसाहेब एकविरा माता यांच्या चरणी साकडे घालू की या महाराष्ट्रामध्ये वाढलेला अत्याचार, भ्रष्टाचार आणि सगळ्या अनैतिक गोष्टी संपवण्यासाठी म्हणून आणि स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, सन्मान्य राजसाहेबांनी आणि सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी एकत्र यावं अशी आपण आई एकविरा चरणी प्रार्थना करू असा मला निरोप आला अतुल भाऊंचा. आणि मी तुरंत लगेच सगळे आम्ही मनसैनिक या विनंतीला मान देऊन लगेच या ठिकाणी आलो. आणि खरंच माझी नाही, प्रत्येक महाराष्ट्रातल्या एका प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याची, मग तो शिवसेनेचा असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असो, प्रत्येक मराठी जनमानसाची इच्छा आहे आणि काळाची गरज आहे की सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले पाहिजे. आणि आम्ही आई एकविरा मातेच्या चरणी साकडे घातले की आई साहेब या दोघं भावांना सद्बुद्धी दे आणि यांच्या हातून या महाराष्ट्राचं कल्याण कर, या दोघांना एकत्र आण. या निमित्ताने आज या ठिकाणी आरती अतुल भाऊंनी ठेवली होती, आम्ही सगळे या ठिकाणी आलो आणि येणाऱ्या काळात सन्मान्य राजसाहेब उद्धव साहेब हे जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही शिरसावंत मानून या महाराष्ट्राचं आणि मराठी जनसे जनतेचं सेवा करण्यासाठी आम्ही दोघं सोबत सज्ज राहू, या ठिकाणी शब्द देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील वडजाई रोड अंडरपासची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. ही समस्या लक्षात घेऊन समाजवादी पार्टी dhule शहर यांच्या वतीनं पाहणी व निवेदन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाअंतर्गत पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अंडरपासची पाहणी करून प्रत्यक्ष स्थितीचा आढावा घेतला. सद्भाव टोल प्लाझाचे फिल्डिंग अधिकारी श्री फणी यांना निवेदन सुपूर्द करण्यात आलं. निवेदनात अंडरपासची त्वरित दुरुस्ती, पाण्याच्या निचऱ्याची सोय, नियमित साफसफाई करण्याची मागणी करण्यात आली. यावर अधिकारी यांनी लवकरात लवकर कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शहराध्यक्ष गुड्डू काकर, जमील मंसुरी, अखिल अन्सारी, नवीद अन्सारी, अझर खान, तरबेज शेख आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. समाजवादी पार्टीने इशारा दिला आहे की प्रशासनाने वेळेवर योग्य पावले उचलली नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. हा प्रश्न सामान्य जनतेच्या सुरक्षेशी आणि सुविधेशी संबंधित असल्याने त्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकत नाही, असंही पक्षानं स्पष्ट केलं.
सद्भाव कंपनीच्या देखरेखीत असलेल्या वडजाई रोड उड्डाण पुलाजवळ मोठ्या प्रमाणावर मेन रस्त्यावर खड्डे झालेले आहेत या आणि खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे. आज पावसाळा सुरू असता सुरू झाला असताना या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की वाहने पलटण्याच्या स्थितीवर आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी मोठी अडचण होत आहे. या सद्भाव टोल कंपनी फक्त पैसे वसूल करण्याच्या नादात आहे. या ठिकाणी दुरुस्तीचे काम वारंवार सांगून देखील होत नाहीये. आज आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने येथून इथे येऊन पाहणी केलेली आहे. इथं वाहनांना आणि जाण्या जाण्या येणाऱ्यांना जो त्रास होत आहे ते आम्ही स्वतः बघितलेले आहे. आम्ही आता सद्भाव टोलच्या अधिकाऱ्यांना भेटायला चाललो आहे आणि त्यांच्याकडून हे काम त्वरित होण्यासाठी आम्ही समाजवादी पार्टीतर्फे योग्य ते आंदोलन करणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.